रामकृष्ण हरी माऊली, स्वागत आहे आपल्या युट्यूब चॅनल the traveller मध्ये. आषाढी पायवारी 2024.
जय हरी, जय श्रीराम. तर आज palkhi sohala 2024, आज चौथा दिवस. तर आज आम्ही पुणे या ठिकाणी निवडुंग विठोबा मंदिर या ठिकाणी तुकाराम महाराजांच्या पालखीच्या दर्शनासाठी आलेलो आहोत.
तुकोबारायांच्या पालखीच्या दर्शनापूर्वी आपण भवानीपेठमध्ये मुक्कामी असलेल्या संतश्रेष्ठ माऊलींच्या पालखीच्या दर्शनाला जाणार आहोत. या ठिकाणी माऊली पालखी रथाचे दर्शन घेऊन आपण पुढे भवानीपेठ पालखी विठ्ठल मंदिराचे दर्शन घेणार आहोत.
उम्र कितनी है? कितने साल की?
11 साल।
11 साल. कितने साल से प्रैक्टिस कर रही है?
ये पहला साल।
ये पहला साल है. बहुत अच्छी प्रैक्टिस हुई है. हाँ? बहुत अच्छी प्रैक्टिस हुई उसकी. कौन प्रैक्टिस लेता है उसकी? हम तुम खुद लेते हो?
हम लोग ऐसे ही खेल करते हैं, हमारा खानदानी काम है।
खानदानी काम है क्या? कहाँ से है?
हम छत्तीसगढ़ बिलासपुर। छत्तीसगढ़ बिलासपुर।
ठीक है, ठीक है.
माऊलींचे दर्शन झाल्यानंतर आता आपण नानापेठमधील निवडुंगा विठ्ठल मंदिरात तुकोबारायांच्या दर्शनाला जाणार आहोत. हा, एक नंबर.
Unlimited, unlimited barbecue misal, barbecue misal. पुण्यनगरीमध्ये सर्व वारकरी संप्रदायाचं सहर्ष स्वागत करीत आहे. आम्ही अनेक वर्षापासून इकडे मिसळ वाटपाचा आम्ही कार्यक्रम ठेवतो. सर्व व्यापारी मित्र परिवार यंदाच्या वर्षी आम्ही 10,000 वारकऱ्यांसाठी मिसळचं नियोजन केलेलं आहे.
सर्व वारकरी भक्तांचे स्वागत. आम्ही गेल्या 25 वर्षापासून राष्ट्र वाटपाचा कार्यक्रम करत आहे. दरवर्षी 4-5 हजार करायचो, पण ह्या वर्षी वारकरी खूप जास्त आहेत, त्यामुळे 10,000 लोकांचा नाश्त्याचा आणि चहाचा कार्यक्रम आम्ही ठेवलेला आहे. आम्हाला खूप आनंद होतो या कार्यक्रमामुळे.
आता आपण नानापेठमधील तुकाराम महाराज या प्रवेशद्वाराजवळ आलेलो आहोत.
रघुनाथाला दान पावले स्वामी उद्धार होऊ दे, आनंद होऊ दे सदा.
नमस्कार माऊली. आज आपण तुकोबा महाराजांची पालखी पुण्यामध्ये निवडुंगे विठोबा मंदिरामध्ये आहे. आम्ही लहानपणापासून पुण्यात गणेशपेठेत राहतो आणि दरवर्षी इथे दोन्ही पालख्या पुण्यामध्ये मुक्कामी येतात आणि सर्व वारकरी भक्त आणि स्थानिक नागरिक हे इथे सर्व वारकऱ्यांचं स्वागत करतात. त्यांना चहा, बिस्किट, त्यांची सगळी अन्नदानाची व्यवस्था करतात आणि संपूर्ण पुणे शहर हे वारकरी संप्रदायांच्या आगमनामुळे अगदी भक्तिमय, विठ्ठलमय होतं आणि सर्व लोक आनंदाने विठू माऊलीचं आणि दोन्ही पालख्यांचं इथे दर्शन घेतात.
पुंडलिका वरद हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. सद्गुरु माऊली ज्ञानेश्वर महाराज.
अशाच वारीच्या नवनवीन अपडेटसाठी आपला चॅनल the traveller like करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
स्वागत आहे आपल्या युट्यूब चॅनल the traveller मध्ये. आषाढी पायवारी 2024.